नमस्कार मित्रांनो, कोकण माझं गाव या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मी तुमचा सतीश चव्हाण. आमच्या बिल्डिंगच्या परिसरामध्ये एक झाड आहे, ते तुम्हाला दाखवणार आहे. हे झाड औषधी आहेच, त्याचा मुळाचा, सालीचा, पानांचा आणि फळाचाही उपयोग औषधासाठी होतो आणि आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये याला खूप पवित्र आहे ते आणि आपण देवालाही वाहतो. ते झाडाचं नाव तुम्हाला माहिती असेल, पण तुम्ही बघितलंच असेल असं सांगू शकत नाही, कारण की खूप थोडं दुर्मिळ आहे. कारण की आपण आंबा, फणस, चिकू ही झाडं सर्रास बघतो, पण हे झाड शक्यतो नजरेत येत नाही. पण या झाडाचं नाव आपल्याला माहिती असतं, कारण की आपल्या देवपूजेसाठी ते लागतं. ते झाड मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही बघा, ओळखता येत असेल तर बघा, नाही तर मी नाव सांगणारच आहे त्या झाडाचं.
या झाडाचे खोड राखाडी रंगाचे असते आणि खोडाचा घेर हा 1 मीटर ते 1.5 मीटर असू शकतो आणि उंची जवळजवळ 40-50 फूट उंच हे झाड वाढतं. या झाडाच्या खोडाचं साल ही मऊ असून तिचे खवले निघतात. पाने संयुक्त, हिरवी, त्रिपर्णी व एक आड एक असून पानाच्या बगलेत सरळ व मोठे काटे असतात. पानांवर तेलाचे पिवळे ठिपके असतात. मार्च एप्रिल महिन्यात पाने गळून पडतात आणि उन्हाळ्याच्या शेवटी पुन्हा पालवी येते.
फुले लहान, हिरवट, सफेद व सुगंधी असतात व ती गुच्छात येतात. या झाडाचे फळ जाड सालीचे, गोलसर, पिवळे व कठीण असून ते पावसात येते. फळ पिकायला साधारण 11 महिने लागतात. हा इथे गेट आहे आणि याच्या बरोबर वरती ती फळं लागलेली आहेत आणि ती फळं खूप कठीण असतात. डोक्यावर पडलं तर इजा होण्याची शक्यताही असते. कवच खूप कडक असतं. ज्यांनी ओळखलं नाही त्यांना मी दाखवतो. पहिलं ते फळं मी काढून घेतो. फळं काढल्यानंतर आपण घरी जाऊ आणि घरी बघू. त्या फळाचं आपण सरबत पण बनवतात, शक्य झालं तर सरबतही बनवू आणि त्याचे उपयोग आणि ते आपण फोडून बघू. हे झाड जवळजवळ 20-25 फूट उंच आहे आणि या झाडाच्या शेंड्याला फळं लागलेली आहेत, त्यामुळे ढकलून पडतात काय मी बघतोय, पण ते शक्य झालं नाही. त्यामुळे शेवटी मग मी काजी काढण्यासाठी आपण गका कशी बनवतो तसा बनवण्याचा निर्णय घेतला, कारण की काजी कसं खेचून काढता येतात तसंच याला मी खेचून पाडणार आहे. तर व्यवस्थित बांधलं मी ते आणि ते फळ काढण्याचा मी प्रयत्न करतो आहे.
खूप उंच आहे, हात खेचतोय मी पण पडत नाही आहे ते. मग मी ठरवलं की ह्याला पिळवटून काढूया, म्हणजे पिळी दिला आणि पिळी देऊन देऊन मग ते खेचलं मी, तेव्हा कुठे ते फळ खाली पडलं.
अखेर हे फळ तोडण्यात आपण यशस्वी झालो आहे. बघितलात की त्याचा देठ जाड असतो, ते पिळवटून पिळवटून ह्याला काढलाय, पण खाली पडल्यावर जरा तो फुटला. इथे इतकं जड आणि कडक असतं की कोणाच्या डोक्यावर पडलं तर इजा होऊ शकते. तर एव्हाना तुम्हाला कळलंच असेल हे झाड कसलं आहे. आणि हे झाड आहे बेल. आपण बिल्व बोलतो, जे त्याचं पान आपण भगवान शंकराला दर सोमवारी किंवा कधीही चढवतो आपण ते. आणि तर आता हे फळ आपण घरी जाऊन बघणार आहोत, त्याच्यात काय आहे, त्याचे उपयोग काय आहे. त्याच्यात बघा केवढं मोठं हे बेलाचं फळ आहे. खरं तर बेलाचं पान शंकराच्या पिंडीवर वाहतात एवढंच मला माहिती होतं, त्या पलीकडे मला बेलाबद्दल जास्त माहीत नव्हतं. पण जेव्हा माहीत पडलं की आमच्या कंपाऊंडमध्ये belache zad आहे आणि त्याला हे फळं लागली आहेत, तेव्हा माझी उत्सुकता ताणली गेली. मी नेटवर सर्च केलं तर माहीत पडलं की बापरे किती त्याचे उपयोग आहेत त्या पानांचे, मुळांचे आणि या फळाचे. औषधी वनस्पती आहे, आपल्यासाठी पवित्रही आहे. याचं लाकूड जाळत नाहीत कारण की ते मौल्यवान असतं, औषधी वनस्पती आहे ती. तर हे झाड आता हे पिकले की कच्चं आहे मला अंदाज नाही आहे, पण खूप मोठं आहे. आणि आता काढताना याचं तडे पण गेले जरा खाली पडल्यामुळे ते आपटून फुटलं आहे. पण थोडं पिवळसर रंग असल्यामुळे पण असं वाटतं की हे पिकलेलं असेल, काय कल्पना नाही. पहिल्यांदाच बघतोय आणि पहिल्यांदाच काढतोय. आणि पण याची मी सरबत बनवणार आहे. बाकी हे थंड असतं बोलतात, असं जसा दुर्वा उंबर थंड असतं तसं हेही थंड असतं, पित्तनाशक असतं, पोट साफ करतं. मी सरबत करून बघणार आहे आणि कसं बनतं सरबत याचा अनुभव घेणार आहे आणि तो अनुभव मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर हे करूया. ह्याचा आवाज लाकडासारखा आवाज येतो एकदम. याचा देठ पण भक्कम आणि हे कच्चं आहे की पिकलेलं आहे याची काहीच कल्पना येत नाही. तर आता आपण फोडूया आणि याचं सरबत बनवूया. सरबत बनवण्यासाठी लागणार आलं, 1-2 चमचा साखर, थोडंसं मीठ नावापुरतं, आणि जरा अर्धा एक लिंबू आपण पिळणार आहे. आणि ह्याचा गर आतमधला काढून मग तो बघूया, मी मिक्सरमध्ये बारीक करीन. जर ॲक्च्युली चेपून चेपून बारीक होत असेल तर अधिक छान. आणि नंतर ते गाळणीने गाळायला पाहिजे. तर बघूया गाळणी या सगळ्या गोष्टी असायला पाहिजेत. सर्वप्रथम आपण ह्याला ओपन करूया, ह्याची साल काढूया आणि सरबत बनवायला आपण सुरुवात करू.
या फळाचे कवच खूप जाड असते. आता हा काढताना पडला आणि फुटला म्हणून, नाहीतर आपल्याला याच्यावर हातोडीचे घाव घालावे लागले असते. जसं आपण नारळ फोडतो तसं हे फोडावं असतं.
अजून हे पूर्णपणे पिकलेलं नाही आहे, नाही तर पिकलं असतं तर पूर्ण ऑरेंज कलर झाला असता, त्याचा आतमधचा गराचा कलर ऑरेंज असता. तरी पण एक मंदसा असा हलकासा असा सुगंध सुटला आहे, खूप छान वाटतंय. आणि जसं आपण शिरवणीसाठी खोबरं काढतो तासतो तसं मी ते त्याच्यातला गर तासून काढतोय. खूप कडक असल्यामुळे अजून थोडं 10-1 दिवस जायला पाहिजे होते.
हे बेलाचं आवरण खूप कडक असतं, नारळासारखं असतं, तसंच मी तासून काढलं, कारण की हा अजून पूर्ण पिकलेला नाही आहे. पिकलेला असता तर सहज मला काढता आलं असतं, पण थोडं अजून 10-15 दिवस जायला पाहिजे होते, पण त्याच्यानंतर हा व्यवस्थित पिकला असता. तरी हरकत नाही, चव चांगली असं आपण कच्चंही खाऊ शकतो. हा गर आहे बघा, मग कच्चा फक्त त्यात गोडवा असतो, जो पिकल्यानंतर येतो तो आला नाही आहे. तर आता आपण बनणार आणि याच्यात बिया पण आहेत, बिया काही मिळाल्यात मला अख्ख्या, त्या बिया पण मी आपण काढणार, रुजव सुकवणार, धुणार ते बिया. आणि जे ह्याच्या बियापासून आपल्याला रोपटं बनवायला खूप बरं पडेल, असंही खाऊ शकतो.
या फळातील एक एक बी मी शोधून काढतोय, कारण की मिक्सरमध्ये लावायचं आहे, त्यामुळे बिया पुढे आले नाही पाहिजे.
अखेर बेलाचा गर काढून झालेला आहे. पिकलेला नसला तरी त्याला चव बऱ्यापैकी आहे. मी तुम्हाला खाऊन पण दाखवलेला होता, आताही खातो. भरपूर गर भेटला आहे. आणि आता याचं मी सरबत बनवणार आहे. खोबऱ्यासारखं लागतंय असं. आणि त्याच्या बिया मला वेळेत का लागला, कारण की ते बिया कापू नये, मला बिया हव्या होत्या, त्या बिया थोड्या काढल्या आहेत मी. आणि बियांभोवती ना जरा असा चीक असतो सफेद कलरचा, डीक बोलू शकतो आपण त्याला. तर आता मी पाण्यात टाकून ठेवलेत बिया, जेणेकरून ते साफ होतील, मग ते सुकवणार आणि मग गावी मी घेऊन जाणार आहे. गावी असं बोलतात की घराभोवती बेलाचे झाड असलंच पाहिजे, कारण की त्याच्यात भरपूर औषधी गुण आहेत.
फळ मोठं होतं त्यामुळे गर पण आपल्याला भरपूर भेटला. अर्धा गराचं सरबत, अर्धा गराचा मुरंबा मी बनवणार आहे. आणि ही बिया पाण्यात भिजत ठेवलेल्या आहेत मी. फळ पिकलेलं असतं तर बिया पण आपल्याला अख्ख्या मिळाल्या असतात सगळ्या.
असं सांगतात की बेलाचं झाड घराभोवती असावं, जशी आपण तुळस लावतो अंगणात तसं बेलाचं झाड असावं आपल्या घराभोवती, त्याच्यामुळे घरात सुख शांती समृद्धी नांदते. हे झाड लावताना इथे होम शांती केलेली होती, पूजा घातलेली होती. तर घराभोवती हे झाड तुम्ही नक्कीच लावा. फक्त काळजी अशी घ्यायची की हे झाड गेटवर नको, कारण की त्याच्यावर फळं असतात ती खूप मोठी असतात आणि ती डोक्यावर पडण्याची, अंगावर पडण्याची शक्यता असते पिकल्यावर, आणि इजा होण्याची शक्यता असते. त्यामुळे एका साईडला, एका कोपऱ्यात, यूट्यूबवर भरपूर व्हिडिओ आहेत या संदर्भात की झाडं कुठे लावावं, बेलाचं झाड घराभोवती कोणत्या दिशेला लावायचं, असं माहिती पूर्ण दिलेली आहे, ती तुम्ही बघा. तर आता आपण हे सरबत बनवणार आहे आणि सरबत कसं झालं याची चव मी तुम्हाला नक्की सांगेन.
मी अर्धा गर घेतलेला आहे आणि याच्यातल्या पूर्ण बिया मी शोधून शोधून काढल्या, कारण की बिया राहिल्या तर त्याचे कडवटपणा पण येतो. तर आलं घेतलं आहे, लिंबू आहे, तर आलं थोडं बारीक केलं आणि मिक्सरमध्ये लावून घेणार आहे सगळे हे. तर लिंबू पिळतो आहे आता मी आणि त्यात जरासं मीठ आणि नावापुरती मीठ टाकायचं आहे. आणि जर साखर तुम्ही टाकत असाल, तुम्हाला किती लागते साखर त्याप्रमाणे टाका, कारण की मी जास्त साखर खात नाही, त्यामुळे साखर मी 1-1.5 चमचा टाकला आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही जास्त टाकू शकता. फळ जर पिकलेलं असतं तर असं मिक्सरमध्ये लावायची गरज नव्हती. ठीक आहे, आता नाईलाज आहे, थोडं याच्यात पाणी टाकून हे मिक्सरमध्ये बारीक करणार आहे. तर मिक्सरमध्ये लावून झालं, जाड आहे, गाळून घ्यायला पाहिजे होतं पण मी गाळून नाही घेतलं आहे. बेलाचा फळाचा रस तयार झालेला आहे आणि आता आपण पिणार आहे. शरीरातली गरमी कमी करते, पाचक शक्ती वाढवते. याच्यात फायबर, व्हिटॅमिन सी, प्रथिने असतात असं बोलतात, पण मला नक्की माहीत नाही. मला एवढंच माहिती आहे की हे सरबत मी बनवलेलं आहे आणि व्यवस्थित झालं आहे, नॉर्मल सरबत सारखंच लागतं आहे. याला तुम्ही थंड करून पण पिऊ शकता.
गोडवा थोडा कमी आहे कारण मी साखर कमी टाकलेली. हे गाळायचं असतं, गाळून त्यात थोडं अजून पाणी टाकलं पाहिजे होतं. हे बेलाचं झाड तुमच्या घराभोवती नसेल तर सर्वप्रथम ते झाड लावा, कारण की मीही लावणार आहे गावी गेल्यावर. आम्ही मुरंबा देखील बनवलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच तुम्ही कमेंट्स करून आम्हाला सांगा.